Kolhapur गगनबावडा मार्गावर निवडे साळवण बाजारपेठ गगनबावडा तालुक्याचं मध्यवर्ती आणि प्रमुख व्यापाराचं केंद्र बनलंय. पण बाजारपेठ चौकामध्ये अस्ताव्यस्त वाहन पार्किंग होत असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी होण्याची समस्या रोजच उद्भवतीये. या वाहतूक कोंडीचा वाहनधारकांसह नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. लोकसंख्येच्या दृष्टीनं छोटा असलेला गगनबावडा तालुका हा दुर्गम खोऱ्यामध्ये वसलाय. निवडे साळवण बाजारपेठ ही तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असल्यामुळं या बाजारपेठेमध्ये खरेदी विक्रीसाठी येणाऱ्या नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. निवडे बाजारपेठेतील मुख्य चौकात नेहमीच अस्ताव्यस्त वाहन पार्किंग केल्यामुळं वाहतूक कोंडी होत असते. या ठिकाणी वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी वाहतूक नियंत्रकाची आवश्यकता आहे. गगनबावडा पोलीस ठाण्यातील वाहतूक नियंत्रक म्हणून जबाबदारी असणारे पोलीस कर्मचारी आठवड्यातून कधीतरी या ठिकाणी फक्त 1-2 तासापुरतेच हजेरी लावतात. इतर वेळी या ठिकाणी अस्ताव्यस्त पार्किंगवर लक्ष ठेवण्यासाठी वाहतूक नियंत्रक हजर राहत नसल्यामुळं वाहतुकीची मोठी कोंडी होतीये. त्याचा त्रास वाहनधारक, नागरिक आणि व्यापारी वर्गाला सहन करावा लागतोय. त्यामुळे गगनबावडा पोलिसांनी निवडे साळवण बाजारपेठेत निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीच्या समस्येवर उपाययोजना करण्याची गरज आहे.